नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. रस्ते आणि खड्डे हे समीकरण अनेक वर्षांपासून सुरू आहे आणि हे बदलण्याचं नाव घेत नाहीये. पुण्यातील रस्तेही या खड्ड्याच्या विळख्यात अडकलेत. याच खड्ड्यांमुळे दररोज शेकडो अपघात होत आहेत. काहींना आपले जीवही गमवावे लागले तर काहींना कायमचं अपंगत्व. तर गेल्या 15 दिवसात पुण्यात खड्ड्यांमध्ये गाडी आदळल्यानं 2 जणांचा मृत्यू तर 2 जण गंभीर जखमी झालेत. यातच 3 वेळा महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सुवर्णपदक पटकावणारा लाल मातीतला रांगडा पैलवान विजय डोईफोडे याचाही समावेश आहे. पाहूयात यावरचा ग्राउंड रिपोर्ट. देशाला ऑलिम्पिक पदक जिंकण्याची स्वप्न बघणारा विजय हा 1 ऑगस्ट रोजी पुण्यात दाखल झाला. 8 आणि 9 ऑगस्टला पुण्यामध्ये पार पडणाऱ्या कुस्ती स्पर्धेच्या तयारीसाठी तो पुण्यात आला होता. 3 ऑगस्टला फिजिओथेरपी घेण्यासाठी तो दवाखान्यात जात असताना स्वारगेट कात्रज रोडवर त्याचा गंभीर अपघात झाला आणि गेल्या 17 दिवसांपासून हा रांगडागडी रुग्णालयातील बेडला खिळून आहे.
पुण्यातल्या या खड्ड्यांनी विजय डोईफोडे या अवघ्या 22 वर्षाच्या लाल माती गाजवणाऱ्या मल्लाला अंथरुणाला खिळून राहण्याला भाग पाडलं. मी आता याच ठिकाणी उभी आहे ज्या ठिकाणी विजयचा हा गंभीर असा अपघात झाला होता. स्वारगेट आणि कात्रजचा हा रोड आहे. या रोडवरती असलेल्या याच भागामध्ये विजयचा अपघात झाला होता. बाजूला पंचमी हॉटेल आहे. या चौकाच्या आसपास त्याचा अपघात झाला. या ठिकाणी त्यावेळी इतके खड्डे होते आणि अशाच एका खड्ड्यामध्ये त्याची दुचाकी जी होती ती जोरदार आदळली आणि त्यामुळे त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली होती. जवळच असलेल्या राव नर्सिंग होममध्ये त्याला तात्काळ दाखल करण्यात आलं होतं. मात्र अजूनही विजयची परिस्थिती ही अतिशय गंभीर असल्याचं दिसून येत आहे. अजूनही विजय शुद्धीवर आलेला नाहीये. एक खूप मोठा मल्ल जो अगदी कमी वयात त्याने अनेक कुस्तीची मैदानं गाजवली, लाल मातीतला हा रांगडा गडी केवळ या रस्त्यावरच्या खड्ड्यांमुळे सध्या अंथरुणाला खिळून आहे. अजूनही तो रुबी हॉल क्लिनिक या खासगी रुग्णालयामध्ये ICU मध्ये उपचार घेतोय. खरं तर विजयचा हा अपघात झाल्यानंतर ज्या काही बातम्या लागल्या त्यानंतर इथले सगळे खड्डे भरून काढण्यात आले. मात्र यामुळे विजयचं जे काही नुकसान झालंय हे अजूनही भरून निघलेलं नाही. जवळच असलेल्या क्षेत्रीय कार्यालयांना अगदी सोपं आहे की कुठल्या रस्त्यावरती किती खड्डे आहेत, हे खड्डे बुजवणं हे अतिशय सोपं असून सुद्धा कुठल्याही पद्धतीने ही सगळी जी प्रशासकीय यंत्रणा आहे ती याला गांभीर्याने बघत नसलेलं दिसून येत आहे. आणखी किती विजय असे या अपघातांमध्ये दुखापतग्रस्त होणार आहे. त्यांची अनेक म्हणजे याच रस्त्यावरती पुढे असलेल्या चौकामध्ये एक अपघात झाला आणि या अपघातामध्ये धनकवडी परिसरात राहणाऱ्या कुटुंबाचे जे पालनकर्ते होते अशा कुटुंबातल्या एका व्यक्तीला आपला जीव गमवावा लागला. त्यांचं संपूर्ण कुटुंब रस्त्यावरती आलं. अशाच प्रकारचे हे खड्डे पुण्यातल्या अनेक लोकांचे बळी घेत आहेत, मात्र अजूनही प्रशासनाला मात्र जाग आलेली नाहीये. दुसरीकडे विजय याची परिस्थिती अजूनही खूप गंभीर आहे. एक सर्जरी होणं बाकी आहे. या सर्जरीसाठी त्याला जवळपास 40 ते 45 लाखांची गरज असणार आहे. अनेक नेते आहेत, अनेक कुस्तीपटू आहेत, खेळाडू आहेत, ते त्याच्या मदतीसाठी पुढे आलेत, मात्र त्याची परिस्थिती अजूनही बिकट असल्यामुळे घरच्यांची चिंता आणि घरच्यांच्या डोळ्यातले अश्रू हे थांबताना दिसून येत नाहीयेत. विजय यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. अजूनही ते ICU मध्ये आहेत. माझ्याबरोबर त्यांचे नातेवाईक आहेत, त्यांच्याशी बोलणार आहोत. त्यांचे मोठे बंधू सुद्धा आहेत. नेमकी आत्ता कंडिशन काय आहे?
जवळपास आता 7 ते 8 दिवसापासून आम्ही पेशंट रुबी हॉलला शिफ्ट केलेला आहे. अजूनही विजय अनकॉन्शियसच आहे, शुद्धीवर नाही आहे. आता सुदैवानं त्याच्या हाताची आणि पायाची थोडी थोडी हालचाल चालू झालेली आहे. डॉक्टरांनी सांगितलं की जेव्हा कधी असं त्याला पेन होतंय किंवा असं थोडासा घरच्यांचा कुणाचा आवाज कानावर येतोय तेव्हा हाताची हालचाल, थोडी पायाची हालचाल, डोळ्यांची सुद्धा तिथल्या तिथे थोडीशी हालचाल चालू झालेली आहे. पण जसा आपल्याला हवा तसा रिस्पॉन्स अजून पेशंटकडून मिळत नाही असं डॉक्टरांनी सांगितलं की वेळ घेईल पेशंट, जवळपास अजून सुद्धा एक 6 ते 7 दिवस त्यांनी सांगितलं की तो शुद्धीवर यायला वेळ जाईल. इथल्या रुबीच्या हॉस्पिटलांचे अगदी जे काही शक्य आहे ते सर्व प्रयत्न करायचे चालू आहे. डॉक्टरांचं सुद्धा सहकार्य चांगलं आहे. आता जेवढ्या लवकर विजय शुद्धीवर येईल त्याकडेच आता आमच्या सगळ्यांचं लक्ष लागलं आहे.
नेमकं या अपघातानंतर काय काय इंजुरी झालेल्या आहेत त्यांना?
सुरुवातीला जसं की राव नर्सिंग होममध्ये आपण पेशंट घेऊन गेलेलो, तिथल्या डॉक्टरांशी बोलणं झालं तेव्हा त्यांनी सांगितलं की त्याच्या उजव्या डोळ्याच्या इकडे मल्टिपल फ्रॅक्चर आहेत आणि आतमध्ये डोक्याला पण थोडं ब्लिडिंग झालेलं आहे, इंटरनल ब्लिडिंग आपण ज्याला बोलतो, आणि त्याच्यामुळे मग सुरुवातीच्या CT स्कॅनमध्ये ते कमी जाणवलेलं होतं, पण परंतु एक 3-4 तासानंतर CT scan केलं, त्यामध्ये जास्त रक्तस्राव आढळून आल्यामुळं मग डॉक्टरांनी सांगितलं की आपल्याला ऑपरेशन करणं गरजेचं आहे. मग त्याने एक क्रेनेटॉमी म्हणून एक ऑपरेशन असतं, ते ऑपरेशन केलं आणि डोक्याच्या इथे ड्रेन टाकला होता की जे रक्त त्यानंतर तिथून काढलं जातं जरी आलं डोक्यामध्ये तरी. मग ते ऑपरेशन झाल्यानंतर पुन्हा 2-3 दिवस पेशंट शक्यतो अनकॉन्शियस राहून परत कॉन्शियस व्हायला पाहिजे, म्हणजे शुद्धीवर यायला पाहिजे. पण बरेच दिवस आता जवळपास 8-15 दिवस होत आले, अजूनसुद्धा काही विजय शुद्धीवर आलेला नाही. आता लवकरात लवकर तो शुद्धीवर यावा याकडेच सगळ्यांचं लक्ष लागून राहिलं आहे.
अंदाजे या सगळ्या हा जो दवाखान्याचा खर्च आहे हा किती लाखांमध्ये जाईल असं सांगितलंय? मदतीची पण आपण आवाहन केलं होतं आणि खूप सुदैवाने खूप चांगली मदत सुद्धा मिळाली आहे, तर ते काय आता स्टेटस?
उपचार तसं पाहायला गेलं तर सुरुवातीचंच विजयचं जवळपास 7 लाख रुपयांचं ऑपरेशन आपण राव नर्सिंग होमला केलेलं आहे आणि सुरुवातीपासून विजयला ICU ट्रीटमेंटचीच गरज पडलेली आहे. त्यामुळे ICUचाही सुद्धा आता जवळपास आपण पाहायला गेलं तर कार्डियाक ICU म्हटल्यानंतर 40 ते 50 हजार रुपये दिवसाचं ट्रीटमेंट त्याला चालू आहे. आणि मग आता इकडे रुबीला आणल्यापासून पण रुबीचं पण ट्रीटमेंट चांगलं ट्रीटमेंट असल्यामुळे इकडे सुद्धा जवळपास 60-70 हजार रुपये पर डे असंच त्याचा सध्याचा गोळ्या औषध म्हणा किंवा हॉस्पिटल म्हणा, ज्या टेस्ट करायच्या आहेत, MRI असू द्या, CT scan असू द्या, या सगळ्यांचा खर्च सुद्धा जवळपास लाखोंच्या घरात पोहोचलेला आहे. आतापर्यंत विजयवर जवळपास 10 ते 12 लाख रुपयांचा उपचार आपण केलेला आहे आणि आता ही डॉक्टरांनी सांगितलं की हा दीर्घकाळ चालणारा उपचाराचा ट्रीटमेंट आहे, त्यामुळे जवळपास 40 ते 45 लाख रुपयाचा खर्च अपेक्षित आहे असंही एस्टिमेट डॉक्टरांनी दिलेला आहे.
आतापर्यंत किती मदत झालेली आहे आणि आणखीन काही तुम्ही आवाहन करू इच्छिता?
तसं विजयला पुण्याचे उद्योगपती पुनीत बालन यांच्याकडून भरघोस अशी 5 लाख रुपयांची मदत झालेली आहे. नेहमीच ते खेळाडू लोकांना पुनीत बालन मदत करत असतात. याचप्रमाणे पुणे नगरीचे भोसरीचे आमदार महेश लांडगे यांच्याकडूनही लाखोच्या घरात विजयला मदत झालेली आहे. त्याचप्रमाणे पंकजाताई मुंडे यांच्याकडूनही भरघोस अशी मदत आलेली आहे. फक्त एवढंच नाही तर विजयला त्याची जी पैलवान मंडळी आहेत यांच्याकडून सुद्धा त्यांनी काही लोकांनी तर अगदी गावचं मैदान न घेता विजयला मदत केलेली आहे. त्याचप्रमाणे विजय जिकडे सराव करतो ते कोल्हापूरचे साई आखाडा मुरगुड, तिथे असणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या जे पैलवान मंडळी आहेत त्यांच्या सगळ्या पालकांनी विजयला मदत केलेली आहे. भरपूर असा विजयला मदत सुद्धा झालेली आहे आणि अजून सुद्धा लोक मदत करत आहेत आणि उपचाराचा खर्च हा लाखोंच्या घरात असल्यामुळे सगळ्यांना मदतीचं आवाहन केलेलं आहे.
माझ्याबरोबर विजय यांचे मोठे बंधू आहेत. कधीपासून ते कुस्ती खेळत होते आणि काय काय, म्हणजे आता ते पुण्यात आले होते एका कुस्तीच्या खेळासाठी, स्पर्धेसाठीच ते पुण्यामध्ये आले होते, तर कसे आहेत ते म्हणजे स्वभावाने?
ते पाचवीपासून कुस्ती खेळतात. गेले एक 8 ते 9 वर्ष कोल्हापूरला सराव करतात, बाहेर आहे. आणि त्याचं कुस्ती खेळताना उजव्या पायाच्या लिगामेंटला लागलं होतं, म्हणून तो फिजिओथेरपीसाठी पुण्याला आला होता. एक 3 ते 4 दिवस सलग जात होता फिजिओथेरपीला. मग चौथ्या पाचव्या दिवशी फिजिओथेरपीला जाताना माझा ॲक्सिडेंट झाला.
या सगळ्यामध्ये त्यांचं खेळाचं खूप मोठं नुकसान झालं हे आहेच, मात्र याआधी त्यांनी कोणत्या कोणत्या स्पर्धा जिंकलेल्या आहेत आणि खेळाच्या बाबतीत त्यांचं एक स्पिरिट कसं होतं?
मागच्या 3 वर्षात त्यानं चांगली झेप घेतली होती. सलग 3 वर्ष महाराष्ट्र केसरीला त्याचं 86 किलोमधून मेडल आहे. परत ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला मेडल आहे, नॅशनलला, ज्युनियर नॅशनलला मेडल आहे. ह्या वर्षी सिनियर नॅशनलला पण त्याची निवड झाली. परत खेलो इंडियाला मेडल आहे, खाशाबा जाधवला पण मेडल आहे गोल्ड, आणि ऑल इंडिया युनिव्हर्सिटीला पण मेडल आहे.
हा सगळा अपघात झाला, विजय अजून सुद्धा बेडवरतीच आहेत, त्यांचे उपचार चालू आहेत. आपण सगळे प्रार्थना करतोय की त्यांना लवकरच बरं वाटेल. मात्र या एका केसमुळे पुन्हा एकदा पुणे आणि पुण्यातले खड्डे, पुण्यात होणारे अपघात हा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. तर तुम्हाला एक नातेवाईक म्हणून तुमचे रुग्ण आहेत ते, तर त्यांच्यासाठी तुम्ही एक प्रशासनाला आवाहन करू इच्छिता काही?
प्रशासनाला एकच विनंती असेल की जे आता विजयसोबत झालं असं पुढे कुणासोबत होऊ नये, कारण एक नॅशनल लेवलचा प्लेअर, खेळाडू, ज्याच्याकडं आम्ही सर्व कुटुंबीय आमचं गाव एक ऑलिम्पिकला जाणारा खेळाडू म्हणून बघत होतो आणि थोड्याशा त्या दुरवस्थेमुळे आज जर त्याला इथं हॉस्पिटलमध्ये जवळपास महिनोमहिने आता जर काढावे लागणार असेल आणि एखाद्याचं करिअर जर असं अत्यंत जे वरती निघालेलं होतं ते पूर्णपणे असे त्या करिअरला खीळ बसणार असेल, तर ह्या गोष्टी फक्त आमच्यासोबतच नाही तर एखाद्याचा पूर्णपणे आयुष्याचा जो आलेख असतो तो पूर्णपणे विस्कळीत होतो. तर सर्वांनीच याकडं गांभीर्यानं बघणं गरजेचं आहे आणि अशा गोष्टींपासून जेवढं आपण काही बोध घेऊन सुधारणा करण्यात येतील तेवढ्याच गरजेचं आहे. आतापर्यंत झालं पण इथून पुढे तरी कोणासोबत असं होऊ नये हीच अपेक्षा आहे.
रस्त्यावरच्या एका खड्ड्यामुळे विजय गेल्या 17 दिवसांपासून मृत्यूशी झुंज देतोय. पुण्यातल्या हजारो रस्त्यांवर असे लाखो खड्डे आहेत ज्यात दररोज शेकडो अपघात होत असतात. कित्येक पुणेकरांना आपला जीव गमवावा लागतो, कित्येकांना कायमस्वरूपीचं अपंगत्व स्वीकारावं लागतं. मात्र इतकं सगळं होऊन सुद्धा अजूनही महानगरपालिका असेल किंवा संपूर्ण प्रशासन असेल, या सगळ्याची जबाबदारी का घेत नाही? बघून सुद्धा आंधळेपणाचं सोंग हे प्रशासन का घेतंय हा प्रश्न उपस्थित होतोय. विजय एक असा खेळाडू आहे जो भारतासाठी भविष्यात ऑलिम्पिकचं मेडल जिंकून आणून देऊ शकतो. खूप मोठमोठ्या स्पर्धांमध्ये तो भारताचं नाव उंचावू शकतो. मात्र असा एक खूप कर्तृत्ववान खेळाडू आज एका रस्त्यामुळे, एका खड्ड्यामुळे अंथरुणाला खिळून आहे. त्यामुळेच विजयसारखे आणखी अपघात होऊ नयेत. सर्वसामान्य माणूस असेल किंवा मग आणखी असे खेळाडू असतील, सेलिब्रिटी असतील किंवा राजकारणी नेते असतील, सगळ्यांनाच रस्ते अपघातांना सामोरं जावं लागतं. त्यामुळे आता तरी हे आंधळेपणाचं सोंग न घेता प्रशासनाने गांभीर्याने याची दखल घेतली पाहिजे आणि रस्ता सुरक्षा हा मुद्दा अतिशय गांभीर्याने घेऊन रस्त्यांवरचे खड्डे असतील, रस्त्यांवरती चुकीचे असणारे डिवायडर्स असतील किंवा स्पीड ब्रेकर्स असतील, या सगळ्याचा नीट अभ्यास करून या सगळ्यावरती गांभीर्याने तात्काळ कारवाई करून रस्ते चांगले करणं, रस्ते गाड्या चालवण्यासाठी चांगले करणं, पादचाऱ्यांसाठी चांगलं करणं हे अत्यंत गरजेचं बनलंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर, CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.